सकाळ सकाळी आहे ना आजीने नाश्ता आणला आहे आणि नाश्त्यासाठी बघा आज काय आहे तर रताळी आहेत, अजून कारिंदा आणि काटेगलका आहेत. आणि नाश्ता म्हटल्यावर हे दोघेच ना बघा, नाश्त्यामध्ये गावचा नाश्ता वेगळा असतो. तर आज बघा रताळी आहे, कारिंदा आहे आणि समोरचा नजारा मस्तपैकी.
मिसळचं भांड बघूया
आणि इकडे आईने आहे ना अंगण सारवलं होतं, त्याच्यावरती आता भात वारवायला सुरुवात केली. तुमच्याकडे याला काय बोलतात काय माहीत नाही, आमच्याकडे तर भात वारवणे म्हणतात. तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करा नक्की एकदा. आणि घर बसल्या कोकण दर्शन नक्की करा. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करा मित्रांनो. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आजीसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर गावी आलो आहे. थंबनेल पण तसाच टाकला आहे, खूप दिवसानंतर गावी आलो आहे. तर गावचं वातावरण कसं असतं तुम्हाला माहितीच आहे. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल मी, छोटे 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 व्हिडिओ टाकलेत गावचे सकाळ सकाळचे. आणि सकाळी एवढी थंडगार वाटतं ना, जाम थंडी आहे गावी. आणि संध्याकाळी सहा वाजल्यापासूनच गारठा सुरुवात होते, पण छान वाटतं एकदम एकदम फ्रीली वाटतं गावी आल्यानंतर. खूप दिवसानंतर आलो आणि आत्ता कसं काम सुरू झालं आहे, सीझन सुरू झाला आहे, तर सगळीकडेच असतो आपण, आज इकडे उद्या तिकडं. तर सकाळ सकाळी आहे ना आमच्याकडे भात वारवतात आहे. तुमच्याकडे याला काय बोलतात काय माहीत नाही. काल आईने अंगण सारवलं होतं हे, त्याचा पण व्हिडिओ टाकला होता आणि आता त्याच्यावरती भात वारवतात आहे. हे बघा,
तर भावाला सांगा, तू म्हणाला घाबरू नको, आपण दोघं मिळून म्हणाला तुमच्या पोरग्याला उपटा करू.
हे बघा,
चला.
आजी आहे, पियुताईची आई आहे आणि आई आहे.
हा, असं तू पल खाजीत ना.
वारा येतो जातोय. तुमच्याकडं काय बोलतात ह्याला सांगा, आमच्याकडं तर भात वारवणीच बोलतात. प्रत्येकाकडे वेगळी पद्धत असते.
आज गेलो ना बरं वाटलं.
इकडं आमची लाकडाची खोपटी आहे आणि या साईडला बघा गवती चहा, चायपात. आणि इकडे कढीपत्त्याचं झाड आहे मोठ्याच्या मोठं. तिकडं केली बिली आहेत लावली. हे आपण सोडणं आहे ना धुरीसाठी वापरतो संध्याकाळी नारळाची. आणि इकडं गोकरी, हे सुकलेलं शेण आपण धुरीसाठी वापरतो. आणि हे शेण आहे ना, बघितलं ना तुम्ही, विकायला सुद्धा आहे फ्लिपकार्टवरती ऑनलाईन. सकाळचं वातावरण आहे मस्तपैकी. सकाळी सकाळी आहे ना एकदम धुकं धुकं असतं, थंडी इथून मस्तपैकी. आणि इकडं दाखवतो तुम्हाला, ही पानवल आहे इथं खायची पानं आहेत ना, त्याची ही पानवल आहे. हे बघा सेम पानं असतात, थोडी वेगळी. इथे गेल्यावरती वेल.
मासा द्यायचा दोन त्याला.
दुपारचे वाजले तर पावणे एक झालाय आणि वडापाव आणला नाही का तुला काय का ती काय आबा आबा आहे.
बरं नाही धर धर बा. धर नको धर घे घे धर हाय रे.
काय म्हाताऱ्याला अर्धा घेता ना मी खात नाही.
हां तू अर्धा घे,
नको धर धर बा. नको आम्ही खाता उगी.
अर्धा अर्धा घे तर तर मा नको आहे, अर्धा
नको नको खा तू खा. खा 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 खा
बाबा कुठं आणला?
अर्धा घे तर.
बाबाच कुठे गेला होता?
बाबाने आणली तर तिथे भेटलं काय माहिती, तरवलला भेटलं आम्हाला.
तो कुठून आणली?
धर आ घे मिरची घे.
नको राहू दे, खा या वडापाव खायला.
तुम्हाला वडापाव हवाय काय?
आणलेली गोष्ट प्रत्येकाने थोडे थोडे वाटून घ्यायचे. बघ ते दोघं जण अर्धे अर्धे घेतात आहे.
हा
आम्ही घातलेला अर्धा अर्धा. हो बघायला आणि वारवून झाले पोती. हल्ली बाग इथे आलेत. खाल्ली चिकू, चिकू लागला होता तर चिकू संपवले वाटते. ती बघ गेली पळाली सगळी. चिकू संपवली चिकविनीवरती. हा इकडं पत्तूचं घर आहे. संपवले सगळी चिकू. ती बघ ता बघतोय कसा आता. ती बघ किती पळाली ती. पुरी सयानच आहे त्यांचं. हा चो चो चो. प्रत्येकाच्या घरात बघा सारवलेलं अंगण दिसेल, म्हणजे खलं केलेलं आणि त्याच्यावरती सारवण टाकलेलं. मस्त बाकी माडाचं झाड आहे आणि सारवलेलं अंगण. कपडे तर असं दिसतील सगळीकडे तुम्हाला सगळ्यांच्या घरी गावी आलात तर. लटकवलेलं आहे, सुकशी घातलेलं आहे. आमच्या इथं पण आहे. पळाली भरपूर आलं होतं
खोबऱ्याची वाटी खलाट ना.
इथून,
हो, आणि ह्या इथनं होय ना.
भरपूर आलेत, पूर्ण गँगच आले त्यांची. सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आमचा इकडे गॅस पेटलाय बघा. पाच वाजले की सगळ्यांच्या चुलीवरती आहे ना असं तपेलं बसतं पाण्याचं, गरम पाणी. आणि इकडे चहा गरम झाले, आता चहा घेऊया मस्तपैकी. आणि ह्याच्या लाया होत्या ना तुळशीच्या लग्नाच्या, त्याच्या आईने लाडू बनवले ते बघा हे असे खायला मस्त असं एकदम कुरकुरीत. मंडळी या गरमागरम कोरी चहा प्यायला. आणि गावाला कोरी चहा म्हणजे एकदम तरतरी येण्याचं एक औषधच आहे. पोरं बघा तिकडे शैल्याने काम करताय तिकडे, कल्प्या गाडी शिकतोय खाली तिथं. आणि मराठी शाळा सुटले, एक एक येऊ लागले. तेव्हा यानं पहिला नंबर लावला, अवन्यान पहिला नंबर लावला ना आज. अवन्या <laughs> पहिला नंबर लावलास, लपतय. एक एक येत आहे पोरं. ताबो काय करताय?
भात कापणी झाली ना की कोण गुरं आहे ना वाढत नाही बांधत, असं कावान बांधतात. हे बघा, हे असं बांधले ना, अजून त्याला सलटी बिलटी येतील. आणि तिकडे सगळेजण काढ नेतात आहे, काडवाला आला आहे. म्हणजे नाचण्याची जी शेती कलानी होती ते नाचणी वेचतात, बाकीची काड आहे ती विकतात. आणि आमच्याकडे पोरांनी डाव मांडली नाही. हे बघा सुरुवात झाली. भात कापणी झाली की सगळ्यांचे मैदान आहेत नाही, पोरांचे खुली होतात खेळायला. अरे संतोष काय तर खाल्ला ना. सगळ्या कांडाळ्या आता फ्री झाल्या, तिकडे एक सुद्धा भात नाही कोणाचं. लावून कापणी झालेली आहे, सुरुवात झाली आहे खेळायला. थोडेफार पोरं आहेत, येतील, अर्धी ना आले तर अर्धी तिकडे काढ येतात आहे शैल्याने ना. लाटे लाटे या डाव मांडूया. शॉर्टकट शॉर्टकट होता व्हिडिओ. बघा सगळीकडून काढण्यात येतात आहे. आडव्या बघा कशा बांधलेल्या आहेत त्या, इकडं पण आहे आडव्या. या खेळूया. मिळालास या खेळायला, नंतर व्हिडिओ संपवू आपण. ए संतोष शाबास. काय आणलंस पिशवीतून? कोण दिला?
काहीच नाही.
भाचा आलाय तर पियुताईन काहीतरी दिला नाही पिशवीतून. दाखव. बांधलेला आहे, पराबिराला असेल आहे ना. लाडू बिड लाडू आहे, लाडू आहे कसला तरी.
काय माहिती मामा.
मेथीच मेथीच असला तर मस्त.
घे.
हे बघा धुरी किल्ले आहे. संध्याकाळ झाली की आमच्याकडं धुरी करतात. हे बघा सकाळी शेणी दाखवलं ना, त्या शेणीची आता धुरी. संध्याकाळचं वातावरण आहे मस्तपैकी. आणि मंडळी व्हिडिओ थांबवतोय आता, जरा फ्रेश वगैरे होतो, त्याच्यानंतर मग बोलू. हा व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. गावातील एक छोटासा म्हणजे आमचा दिवस कसा जातो तो तुम्हाला व्हिडिओ जरा दाखवला आहे. बाबा तिकडे बसलेले आहेत, हे बघा वरती फोटो जाईल लावत होता. आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. बाबाय करा बाबा, बाबा बाय करा. Hi no bye. <laughs> चला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा कमेंट करून. आणि असेच गावचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपण लवकरच जानेवारी महिन्यामध्ये पायी पायी चालत शिर्डीला जाणार आहोत, त्याच्यासुद्धा व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवरती. चला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. Hi bye bye कर.
Bye bye.
<laughs> Bye bye. काम करून दमले ते आता, बाय बाय कर सकाळपासून. चला बाय बाय. शेणाच्या धुरीपासून.